नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती या ठिकाणी Cut off आपला कितीपर्यंत लागू शकतो या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरती आपल्याकडे या ठिकाणी फर्स्ट आन्सर या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी या ठिकाणी आन्सर की बघितलेली असेल तर आपल्या ठिकाणी पहिली आन्सर की या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे. या ठिकाणी बघा, आपला पेपर खूप जास्त अवघड होता, बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी कमी मार्क मिळाले. बघा, पेपर आपला T C S pattern paper या ठिकाणी घेतला होता आणि आपल्या ठिकाणी सर्वच विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळालेले आहेत, त्यामुळे आपल्या ठिकाणी कमी Cut off या ठिकाणी लागणार आहे. बघा विद्यार्थ्यांनी काय सांगितलंय, जिल्हा न्यायालयाच्या बघा ऑफिशियल वेबसाईटने सांगितलेलं आहे, प्रत्येक परीक्षा होण्यासाठी आपल्याला किती मार्क या ठिकाणी आवश्यक असतात. बघा, आता आपण बघू शकतो या ठिकाणी लघुलेखक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई असेल, हमाल असेल, पदानुसार चाळणी परीक्षा, लघुलेखक चाचणी, टंकलेखन चाचणी, स्वच्छता आणि चापल्य चाचणी, मुलाखत, सामान्य सामान्य प्रवर्ग बघा पस्तीस टक्के तुम्हाला गुण या ठिकाणी घेणं हे आवश्यक आहे. बघा, पस्तीस टक्के जर तुम्ही कमी गुण घेतले तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पात्र असणार नाही. बघा, आपल्या या ठिकाणी बघा शिपायाची या ठिकाणी तीस मार्काची परीक्षा होती, तर आपला तीसपैकी पस्तीस टक्के गुण या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहेत. बघा, तरच आपण या ठिकाणी पात्र होणार आहोत. बघा, आपला बघा आता तीसपैकी आपला पस्तीस टक्के गुण म्हणजे आपल्याला किती मार्क मिळायला पाहिजेत. बघा, दहा ते अकरा मार्क या ठिकाणी तुम्हाला घेण्या ठिकाणी आवश्यकच असतील, नाहीतर तुम्ही या ठिकाणी पात्र राहणार नाही. आणि पुढे काय सांगितलं बघा, अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, इतर मागास वर्ग असेल, विशेष मागास वर्गातील उमेदवारांना पाच टक्के या ठिकाणी सवलत दिलेली आहे. बघा, त्यांना या ठिकाणी पाच टक्क्यांच्या ठिकाणी सवलत दिलेली आहे. बघा, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला पस्तीस टक्के गुण या ठिकाणी तुम्हाला घेणं हे आवश्यकच आहे. तुम्हाला शिपायासाठी बघा तुम्हाला तीसपैकी या ठिकाणी अक दहा ते अकरा गुण या ठिकाणी तुम्हाला घेणं हे आवश्यकच आहे. आणि लिपिकसाठी तुम्हाला बघा, लिपिकसाठी आपला चाळीस मार्कांचा पेपर होता, तर तुम्हाला चाळीसपैकी पस्तीस टक्के गुण म्हणजेच आपल्या ठिकाणी लिपिकसाठी चौदा प्लस तुम्हाला मार्क या ठिकाणी तुम्हाला घेणं हे आवश्यकच आहे. बघा, चौदा प्लस लिपिकसाठी तुम्हाला या ठिकाणी घेणं गुण घेणं हे आवश्यकच आहे, नाहीतर तुम्ही या पात्र राहणार नाही. चौदा प्लस असाल तर तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहात. बघा, या ठिकाणी आपण या ठिकाणी एक पोल घेतला होता, जिल्हा न्यायालय शिपाई हमाल तुम्हाला परीक्षेमध्ये किती गुण किती गुण मिळाले या ठिकाणी आपण टेलिग्रामवर या ठिकाणी एक पोल घेतला होता. बघा, पोलमध्ये त्यांना बघा छत्तीस टक्के असे विद्यार्थी आहेत त्यांना पंधरा ते वीस वीस टक्के या ठिकाणी मार्क मिळाले. बघा, छत्तीस टक्के असे विद्यार्थी आहेत त्यांना पंधरा ते वीस मार्क यांच्या दरम्यान या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. बघा खाली बघा बावीस टक्के विद्यार्थी असे आहेत बघा ज्यांना वीस ते पंचवीस या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. खाली बघा पंधरा टक्के असे विद्यार्थी आहेत त्यांना पंचवीस ते तीस या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. एकोणतीस टक्के विद्यार्थी बघा कसे आहेत ज्यांना दहा ते पंधरा ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. आपला पेपर या ठिकाणी खूप अवघड होता, बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क या ठिकाणी कमी मिळाले आहेत, त्यामुळे आपला कट ऑफ निश्चित या ठिकाणी कमी लागणार आहे. बघा पुढे काय सांगितलंय, जिल्हा न्यायालय लिपिकमध्ये तुम्हाला किती मार्क मिळाले बघा या ठिकाणी बघा बावीस टक्के बघा असे विद्यार्थी आहेत त्यांना मग वीस ते पंचवीस पंचवीस या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. बघा खाली बघा सदतीस टक्के बघा असे विद्यार्थी त्यांना पंधरा ते वीस या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. वीस टक्के विद्यार्थी बघा पंचवीस ते तीस या ठिकाणी त्यांना मार्क मिळालेले आहेत. बघा सात सात टक्के असे विद्यार्थी आहेत त्यांना तीस ते पस्तीस पस्तीस या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. चौदा टक्के विद्यार्थी बघा त्यांना पस्तीस ते चाळीस या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. पेपर आपला खूप जास्त अवघड होता, त्यामुळे खूप विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळाले, त्यामुळे आपला कट ऑफ या ठिकाणी निश्चित या ठिकाणी कमी लागणार आहे. आता आपली पहिली आन्सर या ठिकाणी आलेली आहे, दुसरी आन्सर केली येईल आणि पुन्हा आपल्या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यामुळे ही ही या ठिकाणी ही आपली अंतिम या ठिकाणी आन्स रिस्पॉन्स शीट नाही, त्यामुळे आपल्या अजून दुसरी येईल, त्यानंतर आपल्या ठिकाणी मार्क कमी जास्त होतील, त्यामुळे कमी विद्यार्थ्याचे मार्क या ठिकाणी वाढतील आणि जास्त असल्याचे कमी होतील. त्यामुळे कोणी हताश व्हायचे नाही, सर्वांना या ठिकाणी खूप कमी मार्क आहेत आणि सर्वांचाच या ठिकाणी कट ऑफ कमी लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे कोणी हताश व्हायचं नाही. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस् चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.
जर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर आपल्याकडे बघा पंधरा हजार प्रश्नांची विद्यार्थी मित्रांनो एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आपण ती तयार केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपण मागील वर्षी झालेले सर्व प्रश्न असतील आणि अतिसंभाव्य प्रश्न असतील, आपण त्या पी डी एफमध्ये हे सर्व प्रश्न आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. भूगोल असेल, विज्ञान असेल, चालू घडामोडी असतील, या सर्वांचे प्रश्न आपण या पी डी एफमध्ये टाकले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जर हे हे पंधरा हजार प्रश्न जर कोणाला घ्यायचे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील.